आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कुत्र्याच्या हल्ल्यात महिला जखमी, मनमाड जवळील धक्कादायक घटना. चांदवड दहेगाव शिवारातील मनमाड येथून जवळ असलेल्या सायगोल कारखानासमोरील कांद्याच्या खड्यात राहणारे नर्मदा भडांगे हे मध्यरात्री लघुशंकेसाठी बाहेर गेले असता त्याच्यावर कुत्र्याने हल्ला केल्याने त्या गंभीर जखमी झाल्या. जखमी अवस्थेत त्यांना नाशिक येथील रुग्णालयात नेण्यात आले. दहेगाव परिसरात बिबट्याने हल्ला केल्याचे चर्चेला उधाण आले. मात्र बिबट्याने हल्ला केला नसून कुत्र्याने हल्ला केल्याचे वनविभागाकडून स्पष्ट करण्यात आले. परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. चांदवड वनविभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी विशाल कुटे यांचे मार्गदर्शनाखाली वनपरिमंडळ अधिकारी वैभव गायकवाड, वनरक्षक प्रवीण चव्हाण, वनसेवक अशोक शिंदे, भरत वाघ यांनी कांद्याच्या खड्यात गेले असता त्या ठिकाणी पाणी केली असता त्यांना बिबट्याच्या पायाचे ठसे दिसले नाही. त्या ठिकाणी कुत्र्याच्या पायाचे ठसे आढळून आले. नर्मदा भडांगे या मध्यरात्री लघुशंकेसाठी बाहेर गेल्या असता त्यांच्यावर कुत्र्याने हल्ला केल्याचे निदर्शनास आले. भडांगे खड्यात राहतात. त्या ठिकाणी दरवाजा तुटलेला आढळून आलाय. दरवाजाच्या फटीतून सहज कुत्रे जाऊ शकतात. भडांगे यांना काळजी कशी घ्यायची त्याबद्दल त्यांना माहिती देण्यात आली. बिबट्याने हल्ला केलेला नसून तो कुत्र्याचा हल्ला आहे, अशी माहिती वन विभागाचे वनपरिमंडळ अधिकारी वैभव गायकवाड यांनी दिली आहे. बागलाण वृत्तांतासाठी भाऊसाहेब अहिरे.